नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षाबाबत एक नवीन प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं आहे. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, M P S C मार्फत एक नवीन प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं आहे. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस गुणपत्रक, स्कॅन उत्तरपत्रिका व गुणांच्या फेरपडताळणीबाबत. तुमचे गुण आणि उत्तरपत्रिका तुमच्या लॉग इन I डीवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तुम्हाला जर गुणांची फेरपडताळणी म्हणजे retotaling जर करायची असेल तर त्यासाठी त्यांनी वेबलिंक उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याची प्रोसेस पण दिलेली आहे. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसमधील दुय्यम निरीक्षक गट क, राज्य उत्पादन शुल्क व तांत्रिक सहाय्यक गट क या संवर्गाचा अंतिम निकाल दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. प्रस्तुत परीक्षास उपस्थित असलेल्या उमेदवारांना त्यांचे गुण व स्कॅन उत्तरपत्रिका उमेदवारांच्या खात्यामधील संबंधित परीक्षेच्या नावासमोरील व्ह्यू अंतर्गत उपलब्ध करून दिल्या आहेत. तसेच गुणांची फेरपडताळणी retotaling करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना फेरपडताळणीकरिता अर्ज सादर करण्यासाठी वेबलिंक उपलब्ध करून देण्यात येत आहे. गुणांची फेरपडताळणी करण्याकरिता त्यांनी प्रोसेस दिलेली आहे, सहा स्टेप दिलेले आहे. बघा, आयोगाची वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवरील ऑनलाईन फॅसिलिटीमध्ये जाऊन retotaling ऑफ मार्क्स या लिंकवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्ही जी परीक्षा दिलेली आहे ती सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्ही फॉर्म भरताना जो मोबाईल मोबाईल नंबर टाकला होता तोच मोबाईल नंबर तुम्हाला तिथे एंटर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी एंटर करून लॉग इन करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला retotaling संदर्भात एक लिंक दिसेल, त्या लिंकवर क्लिक करावे. उपलब्ध होणाऱ्या गुणपत्रकातील फेरपडताळणी करावयाची असलेल्या विषयाची निवड करून सेव्ह बटनवर क्लिक करावे. त्यानंतर ऑनलाईन फी भरून तुम्हाला सबमिट करायचं आहे.
चार मे पासून ते तेरा मे पर्यंत ही विंडो ओपन राहणार आहे. ही आहे रिटोटलिंगची प्रोसेस. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.